मित्रांनो, घाटातून चाललोय आणि एवढं धुकं आहे की मला पुढचं अक्षरशः काहीही दिसत नाहीये. मला अक्षरशः गाडी थांबवावी लागलेली आहे. कोणत्या घाटातून चाललोय मित्रांनो, कमेंट बॉक्स नक्की सांगा. जो ॲक्युरेट गेस करेल त्याची आपण कमेंट पिन करणार आहोत आणि एक छोटंसं गिफ्ट त्याला आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बोलूया Yellow lights versus white light. माझ्या गाडीच्या लाईट्स आहेत व्हाईट आणि अक्षरशः मला पुढचं काही दिसत नाही. मला गाडी एका पॉईंटला थांबवावी लागली, एवढं असं धुकं आहे. येलो लाईटची वेवलेंथ जास्त असते मित्रांनो, म्हणजे ते जास्त पेनिट्रेट करतो धुक्यातून आणि जास्त दूरवरचं तुम्हाला दिसतं compare to white light. White लाईटची जे पेनिट्रेशन म्हणजे वेवलेंथ असते ती खूप कमी असते. दुसरं मित्रांनो, जे Yellow lights असतात ना त्या लेस स्कॅटर करतात, रिफ्लेक्शन पण त्यांचं कमी असतं आणि ग्लेअर पण कमी क्रिएट करतात कम्पेअर टू White light. बघा आता आपल्या जे धुकं असतं ना, धुक्यामध्ये काय असतं, एक प्रकारचे थोडे थोडे ना छोटे छोटे ड्रॉपलेट्स असतात पाण्याचे. ओके, त्याच्यावर लाईट पडते, ती लाईट पडल्यानंतर ती स्कॅटर होते, रिफ्लेक्ट होते आणि एक प्रकारचा ग्लेअर क्रिएट होतो आणि तुमच्या डोळ्याला त्रास होतो. जर त्याच्याऐवजी Yellow lights असतं ना तर ते लेस स्कॅटर होतं, म्हणजे पसरत लाईट नाही आहे. दुसरं ग्लेअर पण कमी तयार होतो. रिफ्लेक्शन मित्रांनो अतिशय कमी प्रमाणात होतं येलो लाईटमध्ये. म्हणून मी म्हणतो नेहमी की yellow light always better, okay, in foggy condition किंवा रेग्युलर वापरामध्ये सुद्धा आणि कम्पेअर टू White light. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्स नक्की लिहा. एक छोटा डिफरन्स तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.